अवकाळी पावसामुळे आता मान्सून लांबणीवरती पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात बरसला, परंतु आता जून महिना कोरडा पडणार. महाराष्ट्रातील या सहा जिल्ह्यांवर दुष्काळाचं संकट ओढावणार. एक ते दीड महिना पाऊस लांबणीवरती पडणार. हवेचा दाब वाढल्यामुळे पावसाची गती मंदावली आहे, पण या सहा जिल्ह्यांमध्ये हा पाऊस पूर्ण महिनाभर विश्रांती घेणार आहे. हवामान खात्याकडून आलेल्या माहितीनुसार आता पाऊस थांबणार आणि हा थांबलेला पाऊस लांबणीवरती पडणार. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाने थोडी विश्रांती घेतलेली आहे. पाऊस थांबलेला दिसत आहे आणि या वर्षी हा वेळेच्या आधीच पाऊस आला आणि या पूर्व मोसमी पावसाने महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला. मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस महाराष्ट्रात बरसला, त्यामुळे नदी नाले वाहून निघाले आणि ऐन उन्हाळ्यामध्ये रस्त्यांवर नद्या वाहताना पाहायला मिळाल्या. भयंकर पाऊस पडताना आपण सर्वांनी पाहिला, परंतु आता हा पाऊस उजाडला आहे. हवेचा दाब वाढल्यामुळे पावसाची तीव्रता कमी झाली. पाऊस थांबला, परंतु हा पाऊस किती दिवस लांबणीवरती पडणार ही चिंता निर्माण झाली आहे. कारण हा पाऊस आता तर इतक्या जोरात पडला, परंतु पुढच्या दिवसांमध्ये पाऊस पडणारच नाही असं दर्शवण्यात येत आहे. कारण जसा पाऊस जून जुलैमध्ये पडतो तसा पाऊस मे महिन्यामध्येच पाहायला मिळाला. पण आता या पुढच्या जून महिन्यामध्ये पाऊस लांबणीवरती पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे पाऊस आता लांबणीवरती पडणार, पाऊस थांबणार, शेतीचं गणित कोलमडणार आहे का? यावर हवामान तज्ज्ञांचं काय मत आहे, या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तब्बल पंधरा वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना आपण पाहिलं, परंतु हा पाऊस बेमोसमी पाऊस म्हणून बरसला. जसा पाऊस जून जुलैमध्ये पडायला हवा होता तो पाऊस मे महिन्यामध्येच पडला. मे महिन्यामध्येच पावसाने मोठा धुमाकूळ घातला. त्यामुळे शेतकऱ्यांचं तसेच स्थानिक नागरिकांचं मोठ्या प्रमाणात हाल झालं. परंतु आता जून जुलैमध्ये पाऊस पडणारच नाही अशी भीती निर्माण झाली आहे. वेळेआधीच पावसाने हजेरी लावली आणि पाऊस मोठ्या प्रमाणात बरसला. महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. गारपिटीचा पाऊस पाहायला मिळाला. विजांच्या कडकडाटाचा सामना नागरिकांना करावा लागला. हा पाऊस पूर्व मोसमी बरसणारा पाऊस होता आणि हा पाऊस म्हणजे महाराष्ट्रासाठी संकटच होतं. परंतु आता महाराष्ट्रावरती अजून एक मोठं संकट ओढावतंय, ते म्हणजे आता जून जुलैमध्ये पाऊस पडणार की नाही, जून जुलैमध्ये दुष्काळ पडतोय का, अशी अवस्था निर्माण होण्याची शक्यता आहे. हवामानाचा दाब वाढलाय, त्यामुळे पावसाने थोडी विश्रांती घेतलीय, परंतु या पावसाची विश्रांती अजून किती दिवस अशीच राहणार आणि पाऊस कधी पडणार?
आता जून महिन्याची सुरुवात होतीये, परंतु पावसाची सुरुवात लांबणीवरती पडेल. नेमका किती दिवस पाऊस लांबणीवरती पडतोय आणि कधी पाऊस पडण्यास सुरुवात होईल, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांवरती दुष्काळाची परिस्थिती निर्माण होईल, कोणत्या भागांमध्ये पाऊस बरसणार नाही, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची मे महिन्यातील शेतीची कामं खोळंबली होती. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसानही झालं. पण आता हवामानामधील बदल लक्षात घेऊन असा अंदाज दर्शवण्यात आलेला आहे की आता पावसामध्ये खंड पडणार. आता पाऊस थांबलेला आहे, परंतु काही भागांमध्ये जोरदार वारा सुटलेला पाहायला मिळतोय. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी नांगरणी देखील सुरू केलेली आहे, परंतु शेतकऱ्यांना आता पेरणीची चिंता लागून राहिली आहे. यावेळी अवकाळी पाऊस हा वेळेआधीच दाखल झाला, त्याबरोबर चक्रीवादळाचा धोका देखील महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला. वेळेआधीच मोठ्या प्रमाणात मान्सून बरसला, कमी दाबाचे पट्टे निर्माण झाले, पण आता हा मान्सून पुढे सरकला आहे आणि जूनमध्ये पडणारा पाऊस लांबणीवरती पडलाय. शेती पिकांसाठी उपयुक्त असणारा पाऊस जून महिन्यामध्ये पडण्यास सुरुवात होते आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद पाहायला मिळतो. शेतीची बरीच कामं ही जून महिन्यामध्ये केली जातात, परंतु आता जून महिन्याच्या आधीच मे महिन्यामध्ये आपण पावसाचं जोरदार आगमन पाहिलं. जून महिन्यामध्ये पडणारा पाऊस मे महिन्यामध्येच बरसला. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचे पट्टे निर्माण झाल्यामुळे वेळेआधीच जून महिन्यामध्ये पडणारा पाऊस मे मध्ये पडला आणि या अवकाळी पावसाचं रूपांतर ढगफुटी सदृश पावसामध्ये झालं. काळे पसरट ढग कमी दाबाच्या पट्ट्यामुळे निर्माण झाले आणि त्यामुळे ढगफुटी सदृश पाऊस महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पडला. यामध्ये पूर परिस्थिती देखील निर्माण झाली. काही जिल्ह्यांमध्ये तर विजांचा कडकडाट पाहायला मिळाला. परंतु आता जून महिन्यामध्ये पाऊसच पडणार नाही अशी चिन्ह पाहायला मिळत आहेत. आता तर पावसाने विश्रांती घेतली आहे, कारण हवेचा दाब वाढला आहे आणि पाऊस थांबला आहे. वेळेआधीच पावसाचं आगमन झालं आणि मोठ्या प्रमाणात पाऊस बरसला, त्यामुळे आता हा पाऊस पुढे सरकला असल्याची माहिती मिळत आहे. तर नेमका किती दिवस पाऊस पुढे सरकला आहे, नेमका कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस पडणार आहे आणि मान्सूनचा पाऊस कोणत्या जिल्ह्यांमध्ये पडणार नाही, हे सगळं आपण पाहूया. शेतकऱ्यांचं नुकसान या मान्सून पूर्व पावसाने केलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांवरती आणखीन एक संकट आलंय, ते म्हणजे जून मध्ये पाऊस पडणार नाही का अशी काळजी शेतकऱ्यांना सतावत आहे. कारण वेळेआधीच पाऊस पडलाय तर आता जून मध्ये पाऊस पडणार नाही अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मान्सून पुढे सरकला गेलाय, पण किती दिवस सरकला गेलाय याची चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांची पेरणीची कामं चालू होतात, परंतु आता हे काम कधी चालू करायचा हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. कारण आता पाऊस लांबणीवरती पडला आहे, पावसाने विश्रांती घेतली आहे, त्यामुळे शेतकरी चिंतेत अडकलाय.
म्हणूनच आपण पाहूया की कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस थांबणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये जून मधील पाऊस लांबणीवरती पडणार, त्या जिल्ह्यांची नावं आपण पाहूया. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जून महिन्यामधील पाऊस मंदावणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जून महिन्यामध्ये पडणारा पाऊस विश्रांती घेणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पाहायला मिळाला. अवकाळी पावसाने बुलढाण्यामध्ये धुमाकूळ घातला, परंतु आता हवेचा दाब वाढल्यामुळे मान्सून पुढे सरकलाय. हवेचा दाब वाढल्यामुळे पाऊस लांबणीवरती पडलेला आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसाची गती मंदावणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील पावसाने विश्रांती घेतलेली आहे, पण हा पाऊस किती लांबणीवरती पडणार, परत जून मध्ये कधी पाऊस पडण्यास सुरुवात होणार अशी चिंता नागरिकांमध्ये लागली आहे. परंतु नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील ह्या पावसाची स्थिती मंदावणार आहे. जून मध्ये पडणारा पाऊस हा कमी प्रमाणात नंदुरबार जिल्ह्यामध्ये पडेल. नांदेड जिल्ह्यामध्ये मान्सूनचा पाऊस कमी प्रमाणात बरसणार. नांदेडमध्ये देखील पूर्वमोसमी पावसाने धुमाकूळ घातला. मोठ्या प्रमाणात पाऊस नांदेडमध्ये पाहायला मिळाला, परंतु हा पाऊस आता जून मध्ये लांबणीवरती पडणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पावसाची तीव्रता ही कमी पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळाला, परंतु आता जून महिन्यामध्ये येणारा पाऊस हा छत्रपती संभाजीनगरमध्ये कमी गतीने पडणार आहे. म्हणजे आता जेवढ्या प्रमाणात पाऊस पडला तसा पाऊस जून मध्ये पाहायला मिळणार नाही. तर या पावसाची तीव्रता ही जून महिन्यामध्ये कमी असेल. लातूरमध्ये देखील अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. यामध्ये नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तसेच शेतकऱ्यांचं देखील आर्थिक नुकसान झालंय. परंतु आता लातूर जिल्ह्यामधील पाऊस लांबणीवरती पडणार आहे. म्हणजेच जून महिन्यामध्ये जो पाऊस लातूरमध्ये पडणार होता तर तो आता लांबणीवरती पडणार आहे आणि त्या पावसाची तीव्रता ही कमी असेल. हवामान तज्ज्ञांकडून सांगण्यात आलेल्या माहितीनुसार मे महिन्यात तर पाऊस भयंकर पडला, परंतु जून महिन्यामध्ये पाऊस पडणारच नाही अशी चिन्ह दिसून येत आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पेरणी करायची आहे त्यांनी जर आता पेरणी केली, लवकर पेरणी केली तर त्यांना धोका लक्षात घेऊन पेरणी करावी लागेल. कारण एकोणतीस मे पासून ते बारा जून पर्यंत पावसाची गती मंदावणार आहे. म्हणजेच या दिवसामध्ये आपल्याला काहीच पाऊस पाहायला मिळणार नाही. या दिवसामध्ये पावसाची तीव्रता ही अत्यंत कमी असेल. बारा जून नंतर थोड्याफार प्रमाणात पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, पण एकोणतीस मे पासून बारा जून पर्यंत या दोन आठवड्यामध्ये पाऊस विश्रांती घेणार आहे. या दोन आठवड्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार नाही. दोन आठवडे महाराष्ट्रामध्ये पाऊस नसणार आहे. या दोन आठवड्यानंतर पावसाचं प्रमाण थोडाफार प्रमाणात वाढेल, परंतु या दोन आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस पाहायला मिळणार नाही.